सोशल मीडियावरती जेव्हा भारतातले लोक NRIsला एखादा सण समारंभ साजरा करताना पाहतात तेव्हा त्यांना फार अप्रूप वाटतं त्याचं. अनेकांना हे कौतुकास्पद वाटतं, पण असेही बरेच लोक आहे ज्यांना हा सगळा दिखावा वाटतो. मी म्हणत नाही की दिखावा करणारे लोकसुद्धा नसतील, पण जेव्हा माणूस आपल्या मातीपासून लांब जातो ना, तेव्हा त्याला मात्र त्या मातीची ओढ लागते आणि त्याला त्याच्या संस्कृती परंपरांची मग जास्त किंमत वाटते. आज इकडे अमेरिकेमध्ये आम्ही ओणम साजरी केली. माझे शेजारचे मित्र 2-3 कुटुंब आहेत ॲक्च्युली जे मलयाली आहेत आणि त्यांनी आम्हाला ओणमचं खास निमंत्रण आज दिलं होतं. केरळाची पारंपरिक वेशभूषा करून जेव्हा मी आणि माझे कुटुंब सुदीप आणि अभिलाषच्या घरी पोहोचलो त्यावेळी त्यांना सुद्धा एक सरप्राईज मिळालं, सुखद धक्का मिळाला. मग त्यांच्यातलेच एक होऊन आम्ही केरळाचे पारंपरिक शाकाहारी जेवण, ज्याला साद्या म्हणतात, त्याचा आस्वाद चाखला. जवळपास 25 एक पदार्थ पानात वाढले होते आणि त्यात या दाम्पत्यांचं प्रेमळ आगत्य हे पाहून मन अगदी भारावून गेलं. मला जरी मराठी असल्याचा सार्थ अभिमान आहे, परंतु मला इतर संस्कृतींमध्ये सुद्धा मिसळायला भयंकर आवडतं. इकडे अमेरिकेमध्ये मराठी मंडळ, मल्याळी मंडळ, मारवाडी मंडळ, अगदी सगळे मंडळं आहेत, परंतु मी कुठल्याही स्पेसिफिक मंडळाचा भाग नाही आहे. या अशा प्रांतिक मंडळांचा भाग होणं यात काही मी वाईट आहे असं म्हणत नाही, पण माझी भूमिका आपली कबीरा खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना काहो से दोस्ती ना काहो से बैर. भारतात असंही आपलं मी मराठी, हा कानडी, तो गुजराती, तो तामिळ, तो तेलुगू, तो काश्मीरी, हे असे वाद, प्रांतिक वाद, सीमावाद सततच चालू असतात. परंतु मला असं वाटतं की जेव्हा आपण परदेशी असतो तेव्हा आपण भारताला रेप्रेझेंट करावं आणि भारतीय म्हणून इथे राहावं. युरोप, आफ्रिका, अमेरिका तिन्ही कॉन्टिनेंट्समधल्या वेगवेगळ्या देशांमध्ये मी राहिलेलो आहे आणि आपण नेहमीच डागणी लावतो या अमेरिकन्सला किंवा युरोपियन लोकांना की हे रेसिस्ट आहेत, परंतु आपण भारतीयसुद्धा काही कमी नाही आहोत. हा काळा, तो गोरा, तो कानडी, तो बिहारी, तो बंगाली, ती मद्रासी, हा मराठा, तो ब्राह्मण, तो कुणबी, तो माळी, तो शिंपी, असे जातीभेद, वर्णभेद, प्रांतभेद आपल्याकडे अजूनही चालू आहेत, ज्याचाच गैरफायदा ब्रिटिशांनी आपल्याकडून घेतला आणि डिव्हाइड अँड रूल पॉलिसी त्यांनी आणली. पण हे सर्व विसरून जेव्हा सगळे लोक एकत्र येतात ना, त्याची मजाच फार वेगळी असते. एकोप्याने सण समारंभ साजरे करण्यात एक वेगळीच मजा आहे, ज्यामुळे नात्यांची वीण घट्ट होतेच, त्याशिवाय आपल्याला विविध संस्कृतींचं दर्शन जवळून होतं, नवीन परंपरांची ओळख होते, विचारांची देवाणघेवाण होते, काही नवीन परंपरा, नवीन प्रथा आपल्याला शिकायला मिळू शकतात आणि समोरच्याच्या संस्कृती परंपरांमधली एखादी चांगली गोष्ट आपण आपल्या संस्कृतीमध्ये आणून तिला अजून समृद्ध करू शकतो. फक्त गरज आहे ती दृष्टिकोन बदलण्याची. वाटल्यास अनुभव घेऊन पहा.